खासदार संदीपान भुमरे यांनी घेतली मनोज जरांगे यांची भेट. एक वर्षांपासून आम्ही न्यायासाठी आंदोलन करत आहोत. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देणं, समाजाशी कोणत्याही प्रकारचा दगाफटका होता कामा नये. काही लोकांना प्रसिद्धी करायचं वेड असतं. पुरं आयुष्य गेलं तरी काही करता आलं नाही आणि फक्त दाखवण्याचा प्रयत्न करतात. गोरगरीब समाजाचं कल्याण व्हावं हीच इच्छा आहे. या राज्यातील मराठा आणि कुणबी हा एकच आहे. तीनही गॅझेट लागू करा अशी मागणी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. तर मनोजदादांची भेट मी आज नाही नेहमीच घेतो. ते उपोषणाला बसत नव्हते तेव्हा पण भेटायचो, आजही भेटतो. त्यांनी गॅझेटची जी मागणी केली त्यासाठी समिती काम करत आहे. उद्या मुख्यमंत्री येणार आहेत, लवकरच निर्णय होईल असं वक्तव्य खासदार संदीपान भुमरे यांनी केलं आहे.
मनोजदादाची भेट मी आज नाही, नेहमीच घेतो. काय म्हणजे असं काही नाही की आजच आलो म्हणून. याच्या आधी बी उपोषणाला बसले नव्हते त्यावेळेस बी भेटत होतो, आज बी भेटायला आलो, नेहमी भेटतो मनोजदादाला. त्याच्यामुळं असं काही विशेष काही असं हे नाही, पण मनोजदादाने जे काही आपल्याला वक्तव्य केलं किंवा मराठा समाजाविषयी जे काही गॅजेटच्या बाबतीत सांगितलं त्या बाबतीत समिती काम करते आणि स्वतः शंभूराजेंना काल बाईट दिलेली आहे आणि त्यांनी सांगितलं की आम्ही लवकरात लवकर निर्णय घेतोय, उद्या मुख्यमंत्री येणार आहे, मुख्यमंत्र्यांच्या कानावर आम्ही टाकणार आहे आणि लवकर समाजाला कसा न्याय मिळेल यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
साहेब, कुठेतरी हैदराबाद गॅझेट लागू करण्यासंदर्भात सरकारच्या हालचाली सुरू आहे अशा काही बातम्या येतात. काय नाही नाही लागू करणार आहे लवकरात लवकर.
काय लागू करू नये नाही, आता हे मुख्यमंत्रीच सांगते, मी सांगण्यापेक्षा उद्या मुख्यमंत्री येणार आहे ते तुम्ही मुख्यमंत्री आपल्याला सांगतील, पण मला वाटतं कुठल्या ना कुठेतरी लवकरच निर्णय व्हावा असं सगळ्याला वाटतं.
हां, दादा उद्या रात्री उपोषणाला बसणार, त्या संदर्भात काही चर्चा झाली का सरकारकडनं? तुम्ही काही बोललात का?
नाही नाही, आता चर्चा आमची नेहमीच होत असते. मी सांगितलं ना तुम्हाला की मनोज दादाची आणि माझी चर्चा ही नेहमी होत असते. काय उपोषण असो या नसो तरी मी कायम भेटायला येत असतो. त्याच्यामुळं आणि मनोज दादाचं उद्याचं उपोषण आहे, मला वाटतं मनोज दादानं सांगितलं की 17 तारीख ही मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे, त्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी निर्णय घ्या. उद्याच आम्ही त्यांची भेट घेऊन हे सगळ्या गोष्टी कानावर टाकू.
Bureau report, SBN Marathi, Jalna.